या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
शहरवासियांना नगरपालिका निवडणुकीत मूलभूत सुविधा पुरवण्याच्या दिलेल्या आश्वासनांची नगरपालिका पदाधिकारी अधिकारी यांच्याकडून पूर्तता होते की नाही, शहरवासियांना भेडसावणाऱ्या समस्या, नगरपालिका प्रशासनाकडून शहरात करण्यात येणाऱ्या स्वच्छता व इतर कामांचा आढावा घेण्यासाठी आमदार राजाभाऊ वाजे यांनी आठवड्यातील एक दिवस सिन्नर शहरासाठी देण्याचा निर्णय घेतला असून गुरुवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी नगराध्यक्ष, नगरसेवक, अधिकारी व कर्मचारी यांसह पाहणी दौरा करून त्यांना सूचना केल्या. शहर व परिसराच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्यासाठी उपाययोजना करण्यासंदर्भात आमदार राजाभाऊ वाजे यांनी दर गुरुवारी सिन्नर शहरातील विविध भागांना भेटी देणार असून या पाहणी दौऱ्याची सुरुवात गुरुवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी चौदा चौकवाडा परिसरातून करण्यात आली. या परिसरात असलेल्या अस्वच्छता व सार्वजनिक शौचालयाची दुरवस्था पाहता यावर तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचनाही दिल्या. तत्पूर्वी झालेल्या बैठकीत आमदार वाजे यांनी विविध समस्यांबाबत अधिकारी व कर्मचाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केल्याची माहिती मिळत आहे व कुठल्याही कामात कामचुकारपणा खपवून घेतला जाणार नसल्याची तंबीही आमदारांनी दिली आहे. या प्रसंगी नगराध्यक्ष किरण डगळे, मुख्याधिकारी व्यंकटेश दुर्वास, उपनगराध्यक्ष प्रमोद चोथवे, गटनेते हेमंत वाजे यांसह नगरसेवक पंकज मोरे, नगरसेवक सोमनाथ पावसे यांसह नगरसेवक व पदाधिकारी कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनोने.
माननीय आमदार राजाभाऊजी वाजे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नरच्या नगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आली. मागच्या आठ नऊ महिन्यापासून आम्ही सर्व नगरसेवक परिश्रम घेत आहोत, परंतु ही गोष्ट लोकांची लो लोकांची समस्या ह्या आमदारांपर्यंत डायरेक्ट गेली पाहिजे असा त्यांचा जो उद्देश होता, त्या उद्देशाला अनुसरून आमदार साहेबांनी स्वतः नगरसेवक असो, सर्व प्रशासकीय अधिकारी असो यांच्यासोबत गावात राहून गावाची समस्या हे बघून त्याच्याविषयी चर्चा विनिमय करून त्याला सोल्युशन काढणं, ह्या गोष्टीचा विचार करून आमदार साहेबांनी प्रत्येक गुरुवारी सिन्नर शहरासाठी, सिन्नरच्या समस्येसाठी देण्याचं ठरवलं आहे. आणि आज तसं सर्व कर्मचाऱ्यांसोबत चर्चा झाली आणि त्यामधून त्यांचे प्रश्न, त्यांच्या ज्या उपस्थिती आहे, काही नागरिक पण तिथे उपस्थित होते, त्यांच्या हाल अपेष्टा जे काय समस्या होत्या त्या त्यांनी सांगितल्या आणि त्याच्यावर लगेच सोल्युशन घेण्यात आलं. आणि त्याच्याविषयी त्याच्या त्यासाठी सर्व नगर सेवक, पदाधिकारी आणि सर्व स्टाफ मेंबर्स नगरपालिका हे सर्व त्यामध्ये सातत्याने इन्व्हॉल्व राहील आणि या समस्या कशा कमी करता येईल त्यासाठी सर्वजण पुढाकार घेऊ आणि हे हा जो कार्यक्रम चालू केला आहे हा कार्यक्रम पुढे कंटिन्यू राहील.